नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर DMER बाबत एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, जे नव्याने सुरू होणारं नाशिक येथील महाविद्यालय तथा रुग्णालय आहे. यामध्ये पदनिर्मितीसाठी शासन निर्णय दिनांक 19 मार्च 2025 अन्वये हे मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये जवळपास 8 DMERचे नवीन हॉस्पिटल्स सुरू होत आहेत. त्यामधील काही महाविद्यालयातील पदनिर्मितीस या अगोदर मान्यता दिलेली आहे आणि काहींना देण्याची बाकी आहे. त्यातील एक नाशिक येथील महाविद्यालय आहे, ज्याला या शासन निर्णयान्वये पदनिर्मितीस मान्यता दिलेली आहे. तर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक या संस्थेमार्फत 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व संलग्नित 430 रुग्णखाटाचे रुग्णालय तसेच पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संस्था महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक हे स्थापन करण्यास दिनांक 10 फेब्रुवारी 2021 रोजी मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार या महाविद्यालयाच्या स्थापनेसाठी दिनांक 5 एप्रिल 2021 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि यालाच अनुसरून या महाविद्यालयातील आवश्यक पदनिर्मिती भरण्यासाठी एकूण आवश्यक 985 पदांची निर्मिती करण्यास आणि पदे भरण्यास तसेच या पदनिर्मितीसाठी लागणारा 45.98 कोटी इतक्या अंदाजित खर्चात या शासन निर्णयाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे ही जी नव्याने स्थापन होणारे रुग्णालय आहेत, यामधील पदे भरण्यासाठी लवकरच परीक्षा आयोजित केली जाऊ शकते. यामध्ये महाविद्यालयासंलग्नित नियमित पदे तसेच बाह्य संस्थेद्वारे भरण्यात येणारे पदे असे एकूण 995 पदे ही भरली जाणार आहेत. यामध्ये कोणती कोणती पदे आहेत ते आपण पाहू. तर नियमित पदे एकूण 519 ही नियमित पदे आहेत, ज्यामध्ये वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अभिलेख अधिकारी, निवासी वैद्यकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, अधिसेविका, जीवरसायन शास्त्रज्ञ, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, त्यानंतर सहाय्यक अधिसेविका, कार्यालयीन अधीक्षक, समाजसेवा अधीक्षक यासाठी 2 पदे आहेत. भौतिक उपचार तज्ज्ञ, त्यानंतर व्यवसाय उपचार तज्ज्ञ, परिसेविका, परिसेविकेचे एकूण 17 पदे आहेत. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक यासाठी 5 पदे आहेत. त्यानंतर अधिपरिचारिकेचे 114 पदे आहेत. याआधी एक हिंगोलीचा सुद्धा शासन निर्णय असा प्रकाशित झालेला होता, तिथे सुद्धा 100 प्लस अधिपरिचारिकेच्या जागा होत्या. म्हणजे जवळपास या 8 महाविद्यालयातील 1000-1200 आणि जे प्रमोशन झालेले आहेत 900, अशा जवळपास 2000 वॅकन्सीची जाहिरात अपेक्षित आहे, असा अंदाज आपण बांधू शकतो. त्यानंतर स्पीच थेरपिस्ट, आहार तज्ज्ञ, वरिष्ठ औषध निर्माता, लघुलेखक निम्नश्रेणी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्षयकिरण तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, बाष्पपात्र परिचर, वर्णोपचारक, औषध निर्माता. येथे दोन पदे आहेत, एक वरिष्ठ औषध निर्माता आणि दुसरं आहे औषध निर्माता, असे दोन वेगवेगळे पदे आहेत. त्यानंतर दंततंत्रज्ञ, वरिष्ठ लिपिक, वीजतंत्री, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षयकिरण सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, वस्त्रपाल, वाहन चालक, स्वच्छता निरीक्षक असे एकूण 519 नियमित पदे आहेत. त्यानंतर काही पदे आहेत जे बाह्य स्रोताद्वारे भरले जाणार आहेत, याची संख्या आहे 466. असे एकूण 985 एवढ्या पदभरतीस या शासन निर्णयाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे यासाठी जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी आपली तयारी कंटिन्यू करावी. लवकरच नवीन भरतीही येऊ शकते DMERमध्ये आणि भरपूर जागा असू शकतात. त्यामुळे सर्वांनी आपलं नियमित काम सुरू ठेवावं आणि अभ्यासालासुद्धा वेळ द्यावा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.